आता या ऑफर मध्ये तुम्हाला फक्त साडे नऊशे रुपये मध्ये तीन हजारची साडी फक्त तेराशे नव्वद रुपये हा आयटम तुम्हाला फक्त एक हजार नव्वद ला भेटणार आहे अकराशे पन्नास रुपयाला भेटेल एकोणीसशेची आहे आता ऑफर मध्ये फक्त आठशे तीस रुपयाला फ्रेश स्टॉक पाचशे नव्वद रुपयाला फक्त फक्त आठशे नव्वद रुपया मध्ये फक्त तुम्हाला तेराशे साठ रुपयाला भेटणार आहे आपल्या मिण्या बॉर्डर मध्ये घेतलं तर नऊशे पन्नास तेही मुन्या मध्ये घेतलं पंधराशेची साडी फक्त सातशे पन्नासला फक्त चारशे नव्वद रुपयामध्ये आणि ते पण फक्त एकोणीशे नव्वद रुपया मध्ये एकवीसशे नव्वद आणि बावीसशे नव्वद या दोन रोड मध्ये फक्त तुम्हाला बावीसशे नव्वद रुपयामध्ये भेटणार आहे पस्तीसशे नव्वद ची साडी तुम्हाला फक्त भेटणार आहे दोन हजार नव्वद रुपयाला मी वैशाली मार्केट एंड मच मोरे आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे तुम्हाला अप टू फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार मा आहे तुम्ही माझ्या मागे इथे बघू शकताय सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि या ठिकाणी ग्राहकांची प्रचंड गर्दी होत आहे तर अल्पावधीतच मला वाटतं मागच्या महिन्यातच शो शोरूमचं ओपनिंग झालं आहे आणि अल्पावधीतच हे शोरूम लोकांच्या पसंतीला उतरलेले आहे इथल्या रेट्स इथल्या क्वालिटी आणि इथलं कलेक्शन अप्रतिम असणार आहे सो so, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा कारण तुम्हाला सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये असंच सुंदर सुंदर कलेक्शन दाखवण्यात येणार आहे सो so, चला जास्त वेळ वाया न घालता आपण यांच्याकडचं कलेक्शन बघूया द्वारका श्यामकुमार वाघोलीमध्ये परत तुमचं एकदम खूप खूप स्वागत आहे नवीन दुकानाचं जे पंधरा दिवस पहिले जी ओपनिंग केली त्यामध्ये ते प्रचंड प्रचंड म्हणजे काय रिस्पॉन्स दिला आहे खूप छान रिस्पॉन्स दिला आहे त्यासाठी खूप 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 तुमचा धन्यवाद आहे परत एकदा आपण मन्सून सेल घेऊन आलो आहे मन्सून सेल अर्थ एकदम भारी साड्या ते पण पन्नास ते साठ ते सत्तर टक्के डिस्काउंट मध्ये तुम्हाला भेटेल तर जास्त वेळ न घेत आपण सुरू करूया आणि सगळ्यात पहिले जे आयटम तुम्हाला दाखवते हे बघा डोला सिल्क साडी एकदम हा डोला सिल्क एकदम सॉफ्ट कापड आहे रिच पडलो आहे आणि साडीच्या डिझाईन्स आहे मला तुम्हाला याच्यामध्ये दहा ते पंधरा डिझाईन्स भेटणार आहे थोडक्यात तुम्हाला मी एक डिझाईन दाखवलं आणि तुम्ही ह्याचा रेट ऐकणार तर खरंच मला खूप सुंदर रेट आहे याचा एकोणीसशे रुपयाची साडी आपण जी ही नवीन दुकानाची ओपनिंग केली त्यामध्ये एक धमाका करायचा आपल्याला एकदम स्वस्त विकायचा एकोणीसशे साडी फक्त साडे नऊशे रुपयाला तुम्हाला भेटणार आहे आणि हे त्याचे कलर्स आहे कलरही बघून घ्या खूप सुंदर ह्याचे कलर्स आहे आणि कापड पण एकदम एकदम छान आहे कांजीवरम साडी वन साइड बॉर्डर एकदम सुपर रेटमध्ये जे आपण बाहेर बघितलेले चार साडे चार हजारची साडी ही तुम्हाला भेटणार आहे आता फक्त दोरकदा श्यामकुमार वाघुली ब्रांच मध्ये फक्त तेराशे नव्वद रुपयाला बॉर्डर पण बघा एवढी सुंदर आहे आणि कलर्स बघा ह्याच्यामध्ये फक्त शंभर पीस अवेलेबल आहे तर ज्यांना ज्यांनी हे व्हिडिओ बघितला प्लीज मिळ नका घालू लवकरात लवकर या तसं तर व्हरायटी भेटणार आहे पण अशी जे व्हरायटी आहे जे एकदम म्हणजे शंभर टक्के डिस्काउंट मध्ये आहे त्यासाठी तुम्हाला लवकर यायला लवकर यायला लागेल सॅटिन पॅकनी विथ आरी वर्क ब्लाउज शोल्डर पल्लू बुटा येणारे साइड ला बुटी येणार आता रेट सगळ्यांना माहिती आहे श्याम श्यामकुमार एकदम फेमस पॅटर्न हा हा आयटम तुम्हाला फक्त एक हजार नव्वदला ला भेटणार आहे सत्तर टक्के मध्ये ही साडी तुम्हाला एक हजार नव्वद रुपया मध्ये एकदम सुंदर कॉटनचा पॅटर्न आहे हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता पॅटर्न एवढा क्लास आहे आणि तुम्ही ह्याचा रेट ऐकणार ना जे आपले कॉटन लवर्स आहे ना ज्यांना कॉटनच्या साड्या खूप पसंत आहे त्यांच्यासाठी एकदम धमाकेदार आयटम आहे धमाकाचा फक्त आयटम नाही धमाकाचा साडीचा सा रेट पण आहे आणि ह्याच्यात मी तुम्हाला कलर्सही दाखवतो परत मी तुम्हाला ह्याचा रेट पण दाखवतो ह्याचा रेट पण बघून घ्या फक्त एकोणीसशेची साडी आहे या मान्सून सेल फ्रेश सेल तुम्हाला फक्त अकराशे पन्नास रुपयाला भेटेल म्हणून जास्त वाट बघू नका आता लवकरात लवकर दौकर दोर दौक श्यामकुमार वाघोलेच्या शॉपमध्ये व्हिजिट करा तर अजून एक सुंदर पॅटर्न आहे ह्याला सुपरनेट कोटा म्हणतात एकदम लाईट वेट साडी आहे आणि साडीचा तुम्ही रेट पण ऐकला ना तर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट एकोणीसशेची साडी आहे तुम्हाला दोड श्यामकुमार शॉप शॉपमध्ये फक्त आठशे तीस रुपयाला भेटतात आणि हे त्याचे कलर्स साडीचा सा बुट्टा बघा बॉर्डर बघा जेवढी तारीफ करू ना तेवढी साडीची कमी आहे आणि पॅटर्न मध्ये एकदम लाईटवेट साडी आहे पूर्ण साडीचा सा रिच पल्लू येणार आहे आणि हे बघा ऑल ओव्हर साडीचा सा, आणि तुम्ही रेट रेट ऐकलं ना तर यावेळी आपल्याला सगळं एकदम हे होणार काय असे रेट हे कसे देतात आहे मिल्ची रेटमध्ये माल कसा भेटतो आहे हे फक्त तुम्हाला नऊशे रुपयाची साडी फक्त पाचशे नव्वद रुपयाला भेटणार आहे आणि ह्याचे तुम्ही कलर ती बघून घ्या एकदम सुंदर लाईट कलर्स आहे एकदम बेस्ट पॅटर्न आहे तर अशा पॅटर्नसाठी लवकरात लवकर दावखादा श्यामकुमार वाघुलीला भेट द्या काता वर्क ऑफिस यूजसाठी एकदम सुंदर पॅटर्न सोळाशे रुपयेची साडी फक्त आठशे नव्वद रुपयामध्ये कलर वेरियन्स बघा सुंदर पॅटर्न आहे आणि थ्रेड वर्क आहे ऑल ओव्हर थ्रेड असे म्हणजे कसे मार्केटमध्ये फिरले तरी असे आयटम भेटत नाही आपण फक्त थ्रेड वर्क मध्ये आणि कापड एकदम सुंदर कापड आणि फक्त फक्त आठशे नव्वद रुपयामध्ये पियोर टिश्यू साडी विथ ऑल ओव्हर सिरोस्की आणि साडीचा तुम्ही पॅटर्न बघे हे ऑल ओव्हर स्टोन वर्क आहे आणि पदर बघा साडीचा पदर बघितला आणि नजर नाही हटणार असा पॅटर्न आहे एकदम सुंदर पाणी साडेतीन हजारची साडी आहे आता या मन्सून ऑफर मध्ये द्वारकादा श्यामकुमार वाघुली शॉप मध्ये फक्त अठराशे नव्वद रुपयामध्ये भेटेल तुम्हाला जे साड्या तुम्ही साडेतीन चार हजारला घेतले आता वाघुलीच्या शॉप मध्ये पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये फक्त अठराशे नव्वद रुपयाला आणि हे आहे त्याचे कलर्स रेशम ऑर्गेन्जा विथ ऑल ओव्हर सिरोस्की वर्क हे तुम्ही साडीचा सा पदर बघू शकता बॉर्डरला सुंदर नाजूक सरोस्कीचं काम येणार आहे आणि रेट विचारूच नका हजारची साडी फक्त तेराशे साठ रुपयाला आणि साडीचे कलर्स बघा बघितल्या शाणी कलर पसंत पडला पाहिजे असे आपले कलर्स आहे आणि एकदम सुंदर डिझाईन साडेतीन चार हजार साडी जे तुम्ही बाहेर मार्केट मध्ये घेतले वाघोलीमध्ये द्वारकादास श्यामकुमार मध्ये फक्त तुम्हाला तेराशे साठ रुपयाला भेटणार आहे एवढ्या स्वस्त साड्या तुमच्याकडे काय मिळतात आपलं स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळे आपल्या सुरतला बँगलोरला बनारसला त्याच्यामुळे जे सुंदर सुंदर आयटम आहे ते एकदम कमी किमतीमध्ये एकदम सुंदर कापडमध्ये आपण बनवून घेतो आणि मार्केटमध्ये चॅलेंजिंग रेट मध्ये देणार द्वारकादा श्याम कुमार सिल्वरची जरी आणि प्युअर कॉटन प्युअर कॉटन कापड त्याच्यामध्ये पण पैठणीची बॉर्डर आणि मुनियाची डिझाईन वा काय कॉम्बिनेशन आहे अशीच एक साडी तुमच्यासमोर घेऊन येतोय हा पॅटर्न तुम्ही बघू शकता एवढा सुंदर पॅटर्न आहे मार्केटमध्ये चार तास जरी फिरला ना असं पॅटर्न नाही भेटणार आणि रेट प्युअर कॉटन कापड आणि रेट पण एवढं सुंदर आहे जसं तुम्ही हे आपल्या बॉर्डर बॉर्डरमध्ये घेतलं तर नऊशे पन्नास अठराशेची साडी नऊशे पन्नास मुनिया मुन्यामध्ये घेतलं पंधराशेची साडी फक्त सातशे पन्नासला कलर कॉम्बिनेशन बघा एवढे सुंदर लाईट कलरचे टोन दिली आहे आणि पॅटर्न बघितलं तुम्ही म्हणणार हिचा स्क्रीनशॉट काढा चला कलेक्शन श्यामकुमार पहिल्यांदाच पुण्यामध्ये अशा प्रकारचं कलेक्शन आले आणि तेही द्वारकादास द्वारकाश स्टॉक वर डिस्काउंट आहे सो लवकरात लवकर विजिट करायचे सॉफ्ट सिल्क मध्ये पैठणी डिझाईन त्याचे सगळे लोटेस्ट पाच पाच सहा सहा हजारच्या साड्या फक्त पंचवीसशेच्या आसपास हे बघा तुमच्या समोर हे सगळे डिझाईन्स मी दाखवत आहे चोवीसशे नव्वद चोवीसशे नव्वद पंचवीसशे पन्नास पंचवीसशे पन्नास सगळं ऑल ओव्हर मीनचं काम आहे साधं काम नाही आहे आणि हे बघा ऑल ओव्हर भरगत साड्या पूर्ण लोटस डिझाईन दिले पूर्ण मोराचे डिझाईन आहे फक्त आणि फक्त चोवीसशे पन्नास रुपयाला असे पाच पाच सहा सहा हजारचे पैठण या साड्या लोटस डिझाईन्समध्ये मध्ये फक्त तुम्हाला भेटणारे पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये चोवीसशे पन्नास पंचवीसशे पन्नास या रेट मध्ये हे बघा एवढं सुंदर काम दिलेलं आहे आणि पॅटर्न तुमच्या समोर आहे अशा ऑफरसाठी लवकरात लवकर दोडकादार श्यामकुमार वाघोलीच्या शॉप मध्ये ब्रँडेड साडी चेतन फक्त चारशे नव्वद रुपयाला आणि हे बघा तुमच्या समोर मी सगळे डिझाईन्स दाखवते हे बघा ब्रासू डाळी प्रिंटेड डाडी सॉफ्ट सॉफ्ट सिल्क अशी सुंदर सुंदर हे बघा कॅटलॉग साडी सगळे फक्त एकच रेट मध्ये द्वारकादा श्यामकुमार वाघुलीमध्ये फक्त चारशे नव्वद रुपयामध्ये तर लवकरात लवकर अशी ऑफर्स साठी वाट पाहू नका लवकरात लवकर भेट द्या द्वारकादा श्यामकुमार वाघुलीला असेच ब्रँडेडच्या साड्या प्रिंटेड मध्ये विशाल लक्ष्मीपती अंबिका विपुल परी हे तुमच्या समोर आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटणार एकदम धमाकेदार ऑफर डिझाईन ब्रँडेड साड्या ते पण तुझ्या समोर बघा असं सिरोस्की काम मध्ये बघा एवढं सुंदर पॅटर्न आहे असं सुंदर कलेक्शन मध्ये हे बघू शकता हे बघा पाहिजेत असे बघा बांधणीचे साड्या हे असे सगळे तुम्हाला एकदम भरपूर डिस्काउंट मध्ये वर्क साड्या तुम्हाला श्यामकुमार वागोलीच्या शॉप मध्ये भेटणार आहे हे बघा ऑल डिझायनर कलेक्शन्स डिझायनर साड्यांवर कुठं असं डिस्काउंट मिळत नाही मात्र द्वारकादास मध्ये मिळतं शंभर टक्के आपल्या द्वारकादास शामकुमार फक्त हे नवीन दुकान मध्ये मान्सून सेल ऑफर मध्ये हे डिस्काउंट तुम्हाला भेटणार आहे ओके हा आपला कॉटन सेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर भरपूर व्हरायटी भेटणार आहे हे तुमच्या समोर असे बघू शकता भरपूर कलेक्शन आणि असे सुंदर साड्या दहा दोन दोन तीन तीन हजारच्या साड्या फक्त अकराशे रुपयेमध्ये आणि चारशे रुपयेपर्यंत आपली ही व्हरायटी स्टार्ट आहे कलांजली पैठणी विथ आरी वर्क ब्लाउज जे साड्या तुम्ही प्लेन घेतलेल्या ना एकोणीसशे बावीसशे ते आरिवर्स आरी ब्लाउज देतोय कलांजली पैठणीमध्ये जे चार हजार नऊशे नव्वद रेट होता आता ऑफर मध्ये फक्त साठ सत्तर ते पीस आहे आणि ते पण फक्त एकोणीसशे नव्वद रुपयामध्ये yeah, पहिले आपण साडीचा सा ब्लाऊज बघूया hmm. मार्केटमध्ये ब्लाऊज पंधराशे पंधराशे रुपयाचे तुम्ही ब्लाऊज घेताना तो सेम ब्लाऊज आहे एकदम सुंदर चेनचं वर्क दिलेलं आहे याच्यामध्ये आणि हे बघा तुमच्या तुम्हाला हाच पॅटर्न पॅटर्न बघा एकदम एकदम सुंदर हो। कलांजनी ऑल ओव्हर साडी वर बुट्ट येणार आहे तीन हजार नऊशे नव्वद चार हजारची ची साडी आता ऑफर मध्ये फक्त तुम्हाला दोन हजार नव्वद मध्ये भेटणार आहे लिमिटेड स्टॉक आहे सत्तर पीसचा स्टॉक आहे आपल्याकडे तर लवकरात लवकर दोरखादा श्यामकुमार वाघोले शॉप मध्ये भेट द्या आणि अशा ऑफरचा लाभ घ्या मनसून मन्सून सेल मध्ये फ्रेश स्टॉक मध्ये हे साड्या तुम्हाला फक्त आणि फक्त एकवीसशे नव्वद बावीसशे नव्वद या दोन रेट मध्ये भेटणार आहे आणि साडीचे डिझाईन्स बघा हे सगळे डिझाईन्स तुम्ही बाहेर मार्केटमध्ये साडे चार ते पाच हजार मध्ये बघितले असेल आता ऑफरमध्ये हे साड्या तुम्हाला फक्त एकवीसशे नव्वद आणि बावीसशे नव्वद या दोन रोड मध्ये भेटणार आहे खूप सुंदर आणि एकदम सॉफ्ट कापड आहे आणि हे त्यामधले कलर तुम्ही इथे बघू शकता अप्रतिम कलर आहेत एकदम ट्रेडिशनल कलर आहेत आणि याच्यामध्ये सुंदर अशा डिझाईन पण आपल्याला अवेलेबल केलेल्या आहेत घडियाल पेटीने जे सगळ्यात सुंदर पॅटर्न आहे एकदम नाजूक छोटे बुटेमध्ये एक नवीन पॅटर्न तुमच्या तुमच्यासाठी या धमाका सेल ऑफर मध्ये घेऊन आलो आहे तुमच्यासमोर लगो चार हजारची साडी बावीसशे नव्वद रुपयाला आहे एकदम सुंदर पॅटर्न आहे जसं साडी तुम्ही बघू शकता ऑल अस बुट्टा येणार आहे आणि पदर एकदम एवला जो पदर म्हणतो आपण डबल पल्लू म्हणतो आपण तो पदर येणार आहे सुंदर मस्त yes. वेअर नंतर तुम्ही बघू शकता है। कलर कॉम्बिनेशन फार सुंदर आहे आणि ऑल ओव्हर साडीवर बुट्टे आहेत आणि अशा प्रकारचे ह्याच्यामध्ये कलर्स दिलेले आहेत वेगवेगळे हा कलर बघू शकताय खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन ओरिजिनल साड्यांचे सिल्क साड्यांचे जे कलर कॉम्बिनेशन असतात ते सगळे कलर कॉम्बिनेशन आपल्याला हे फक्त चार हजार चे साडी आता या ऑफर मध्ये फक्त फक्त तुम्हाला बावीसशे नव्वद रुपयामध्ये भेटणार आहे लिमिटेड स्टॉक आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला सत्तर ते ऐंशी पीस अवेलेबल आहे म्हणून लवकरात लवकर अशा ऑफरसाठी जे वर्षभर भेटत नाही ऑफर ऑफरसाठी लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमार वाघुलीच्या शॉपमध्ये भेट द्या